जमिनीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करताय तर कळंबा येथे पॉवर ग्रीड परिसरामध्ये भोगम डेव्हलपर्स अँड बिल्डर्सने साकारला आहे भव्य फार्म हाऊससाठीचा प्लॅटिंग प्रोजेक्ट. या ठिकाणी दहा हजार स्क्वेअर फूट ते वीस हजार स्क्वेअर फूटपर्यंत फार्म हाऊससाठीचे प्लॉट उपलब्ध आहेत. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारा हा फार्म हाऊसचा प्रोजेक्ट बघता क्षणीच मनाला भुरळ घालणारा आहे. या ठिकाणी रस्ते, लाईटची सुविधा करण्यात आली आहे. कोल्हापूर शहरापासून अगदी जवळच असणाऱ्या निसर्गरम्य आणि शांत वातावरणातील या फार्म हाऊसच्या प्रोजेक्टला ग्राहकांची पसंती मिळत आहे. आपणही या संधीचा लाभ घ्यावा आणि दिवाळीच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी आपला प्लॉट बुक करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. यासाठी संपर्क करा भोगम Associates, Land Developers and Builders, plot number एकशे अठरा, गुळलाईन, श्री शाहू मार्केट यार्ड, कोल्हापूर. संपर्कासाठी मोबाईल नंबर नऊ नऊ दोन सात दोन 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 नऊ दोन नऊ दोन आणि नऊ तीन सात शून्य सहा पाच नऊ आठ शून्य.